परंडा शहरातील मुख्य रस्ते खड्डेमय झाल्याने वंचित बहुजन आघाडीचे कागदी होडी आंदोलन. परंडा नगरपरिषद प्रशासनाचा केला जाहीर निषेध. परंडा शहरातील सर्व रस्ते खड्डेमय झाले असून शहरातील मुख्य रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. खड्ड्यामध्ये साठलेल्या पाण्यामध्ये कागदाची होडी बनवून सोडून नगरपरिषद प्रशासनाचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करण्यात आला. ऐतिहासिक वारसा लाभलेलं परंडा शहर भुईकोट किल्ल्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे राज्यातील त्याचबरोबर देशातील पर्यटक भेट देण्यासाठी परंडा शहरात येतात. पण शहरातील रस्त्यांमुळे घोर निराशा होते. शहरातील ST stand ते बार्शी रोड तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते कुर्डुवाडी रोड या मुख्य रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. याच मार्गावर परंडा शहरातील उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा परिषदेच्या शाळा, अनेक खाजगी रुग्णालय, शहराची मुख्य बाजारपेठ, ST स्टँडसाठी जाणारा मुख्य रस्ता असून कायम या मार्गावर वाहतूक कोंडी होत असते. रस्त्यावर असलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे या मार्गावर कायम अपघात होतात. शहरातील एकही रस्ता सुस्थितीत नसून सर्व रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. नगर परिषदेला वारंवार या रस्त्यावरील दुरावस्थेबद्दल लक्ष वेधण्याचे काम असून प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. गेली कित्येक वर्ष प्रशासन शहरातील मुख्य रस्ते कायमस्वरूपी दर्जेदार बनवू शकले नाही. मागील काही दिवसांमध्ये सातत्याने पाऊस होत असून पावसाचे पाणी खड्ड्यांमध्ये साठल्यामुळे अनेक वेळा नागरिकांचे अपघात झाले आहेत. डांबरी रस्त्यावर मुरूम टाकणारी एकमेव परंडा नगरपरिषद असावी. मुरूम टाकल्यामुळे संपूर्ण रस्ते चिखलमय खडतर झाले आहेत. सर्वसामान्य जनतेस रस्त्याने चालणे देखील कठीण झाले आहे. या परिस्थितीचे गांभीर्य ओळखून तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. नगरपरिषद प्रशासनाचा निषेध म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने परंडा शहरातील मुख्य रस्त्यांवरील खड्ड्यांमध्ये पेपर पासून तयार करण्यात आलेल्या होडी सोडून निषेध नोंदवण्यात आला. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव धनंजय सोनटक्के, जिल्हा उपाध्यक्ष मोहन बनसोडे, परंडा शहराध्यक्ष किरण बनसोडे, मुख्तार हावरे, प्रफुल्ल चौतमहाल, बाळासाहेब बोकेफोडे, लतीफ पठाण, बाबा बनसोडे, शिवाजी शिंदे, काशीनाथ वाघमारे, सतीश बनसोडे, अमीन पठाण तसेच विराज बनसोडे, रुपाली बनसोडे, स्वराज बनसोडे, गीता बनसोडे, संध्या बनसोडे, पायल बनसोडे या लहान मुलामुलींनी देखील सहभाग नोंदवला. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. आज रविवार आठवडी बाजार असल्याने वाहतूक कोंडी झाल्यामुळे आंदोलन हा चर्चेचा विषय ठरला आहे.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
Maharashtra Police News 24 साठी प्रतिनिधी हारून शेख.
नगरपालिकेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
नगरपालिकेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.